मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या भक्ती यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आज दिनांक 14 रोजी भक्ती यात्रेच्या तिसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. मंचर शहरातील सुमारे 900 महिला श्री क्षेत्र शिर्डी साईबाबा, देवगड दत्तधाम व श्री क्षेत्र शनि शिंगणापूर या ठिकाणी दर्शनासाठी सकाळी निघाल्या आहेत. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भक्ती यात्रेचे आयोजन करण्यात आले असून यापूर्वी महिलांना त्र्यंबकेश्वर, उज्जैन, मध्य प्रदेश राज्यातील विविध देवदेवतांचे मोफत व माफक दर्शन घडविण्यात आले आहे. दत्ता गांजाळे यांच्या माध्यमातून सुरू केलेल्या भक्ती यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून शेकडो सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना मोफत दर्शन मिळत असल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले. तसेच दत्ता गांजाळे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या भक्ती यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आज दिनांक 14 रोजी भक्ती यात्रेच्या तिसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. मंचर शहरातील सुमारे 900 महिला श्री क्षेत्र शिर्डी साईबाबा, देवगड दत्तधाम व श्री क्षेत्र शनि शिंगणापूर या ठिकाणी दर्शनासाठी सकाळी निघाल्या आहेत. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भक्ती यात्रेचे आयोजन करण्यात आले असून यापूर्वी महिलांना त्र्यंबकेश्वर, उज्जैन, मध्य प्रदेश राज्यातील विविध देवदेवतांचे मोफत व माफक दर्शन घडविण्यात आले आहे. दत्ता गांजाळे यांच्या माध्यमातून सुरू केलेल्या भक्ती यात्रा
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आंबेगाव तालुका, मंचर शहर आणि सन्माननीय दत्ताभाऊ गांजाळे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने भक्ती यात्रा 3 आज मंचर ते श्री क्षेत्र शिर्डी साईबाबा, देवगड दत्तधाम व श्री क्षेत्र शनी शिंगणापूर अशी मोफत भक्तियात्रा या निमित्ताने आयोजित केलेली आहे. या महिन्यातील ही तिसरी भक्तियात्रा आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून विशेषतः दत्ताभाऊ गांजाळे असतील, आमचे आदरणीय राजाभाऊ बानखेले असतील, आमचे सगळे सन्माननीय सहकारी विकासराव जाधव असतील किंवा महिला आघाडी असेल, या सगळ्यांनी मिळून अतिशय चांगल्या पद्धतीनं ही तिसरी भक्तियात्रा आयोजित केलेली आहे. इतर भक्तियात्रा जर आपण बघितल्या तर काही उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी काढलेले आहेत, परंतु दत्ताभाऊ आणि शिवसेनेच्या माध्यमातून या भक्तियात्रा कायमस्वरूपी सातत्यानं अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित करून समाजाला एक आध्यात्मिक चेतना आणि आध्यात्मिक प्रेरणा देण्याचं काम या निमित्ताने होत असतं. मी आज जवळपास या 900 महिला आणि पुरुष या ठिकाणी यात्रेत सहभागी झालेले आहेत. या सगळ्यांना यात्रेच्या निमित्तानं, भक्ती यात्रेच्या निमित्तानं त्यांच्या प्रवासासाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी अतिशय मोलाचं योगदान या यात्रेसाठी दिलेलं आहे त्या सगळ्या सहकारी मित्रांना मनापासून धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं गेले 2 महिने सातत्यानं मग त्र्यंबकेश्वर असेल किंवा उज्जैन असेल आणि आता ही शिर्डीची यात्रा, जवळजवळ 1,500-2,000 महिलांना आत्तापर्यंत हे मोफत दर्शन प्रत्येक ठिकाणी घडवण्याचं काम मंचर शहर शिवसेना आणि दत्ता गांजाळे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानानं हा उपक्रम चालवले आहे. या मंचर शहरातील सर्वसामान्य महिलांना आपल्या कामातनं परमेश्वराचं दर्शन घडावं या उद्देशानं केलेली ही यात्रा निश्चितच चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. सगळे कार्यकर्ते प्रामाणिकपणानं कष्ट घेतात, मेहनत घेतात. सगळ्या महिलांची, सगळ्या भाविकांची चांगली देखभाल होते, सगळ्या सुविधा मिळतात. अशा प्रकारे देवदर्शनासाठी जाणाऱ्या या सगळ्या महिलांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जी भक्ती यात्रा काढलेली आहे ते दत्ताभाऊ गांजाळे, आपले आदर्श माजी सरपंच मंचरचे, ह्यांनी तिसऱ्यांदा ही भक्ती यात्रा काढलेली आहे आणि आत्तापर्यंत 2 वेळा जी भक्ती यात्रा झालेली आहे ती खूप छान झालेली आहे. दत्ताभाऊंनी खूप छान त्यांची सोय केलेली आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.